जय श्रीराम. मंडळी, दिशा सालियन आणि सुशांत राजपूत यांच्या हत्येला किंबहुना त्यांच्या मृत्यूला आता 5 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. 5 वर्षाचा कालावधी पूर्ण होऊन गेलेला आहे. त्यामुळे अजूनही त्यांच्या हत्येचा तपास हा पूर्ण होऊ शकला नाही, किंबहुना त्याचा निकाल लागला नाही. आणि आता नव्याने त्या सगळ्याला वळण येण्याची शक्यता आहे, वळण लागण्याची शक्यता आहे. राजकारणातले आरोप प्रत्यारोप, त्या आरोपाच्या फैरी हा विषय वेगळा झाला, परंतु जी दिशा सालियन आहे तिच्या वडिलांनी आता पुन्हा मागणी केलेली आहे. मग एवढे 5 वर्ष थांबलात का तुम्ही असं तरी पत्रकारांनी विचारलं तर त्यांचं म्हणणं होतं तेव्हा माझ्यावर दडपण होतं, तेव्हा माझ्यावर चहूबाजूनी दडपण आलं आणि त्यामुळे त्या दडपणापोटी मी ती केस थांबवावी, आम्हाला आमची मुलगी गेलेली आहे, त्याचं दुःख आहे, त्यामुळे केस थांबवावी असे म्हटले मी सांगितलं, विनंती केली कोर्टाला, असं त्यांनी त्यावेळेला असं खुलासा केलेला आहे. ठीक आहे, अर्थात दडपण आलं असेल नसेल, दडपण येऊही शकतं, हा भाग वेगळा. परंतु यामध्ये आता जे 4-5 जण तिथे उपस्थित होते, दिशा सालियनची आधी हत्या झाली की तिने तिला वर, आता काहींचं म्हणणं असं आहे बलात्कार तिच्यावर होऊन, तिच्यावर अत्याचार होऊन तिला वरून फेकून देण्यात आलं, मारून टाकण्यात आलं, असं काही समजा काहींचं म्हणणं आहे असं. परंतु त्यावेळी तिथे ती पार्टी झाली, तिथे 4-5 जण उपस्थित होते, हे मात्र हे CCTV कॅमेऱ्यामध्ये याच्यामध्ये चित्रफितीमध्ये दिसतं आहे, मग ते बघितलं गेलेलं आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर आत्ता तिने असं आधी असं तिने ज्यावेळी तिथे मृत्यू झाला त्याआधी अर्धा एक तास तिने चॅटिंग केलेलं आहे, किंवा तिचे मेसेज काय आलेले आहेत, तिचे फोन झालेले आहेत, पार्टी झालेली आहे आणि त्या पार्टीतले 4-5 जण आहेत, ते पण 4-5 जण हे विशेष असे प्रतिष्ठित आहेत. आणि त्यापैकी म्हणूनच आता एकमेकावर आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यामध्ये ज्यांच्यावर प्रामुख्याने आरोप होत आहेत ते आहेत आदित्य ठाकरे, उबाठाचे तरुण नेते आदित्य ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे. मुळात दिशा सालियनची हत्या झाल्यानंतर किंवा दिशा सालियनचा मृत्यू झाल्यानंतर, हत्या झाली की काय झाली अजून सिद्ध व्हायचं आहे, पण तिचा मृत्यू झाल्यानंतर 8 दिवसांनी बरोबर सुशांत राजपूतचाही मृत्यू झाला होता. त्यामुळे तोही संशयास्पद मृत्यू झालेला आहे, म्हणजे दोघांचेही संशयास्पद मृत्यू झालेला आहे. मग आता ह्या दोघांच्याही मृत्यू प्रकरणी किंबहुना दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंकडे बोट का दाखवलं जातं आहे, त्या प्रकरणामध्ये नाव का गोवलं जातं आहे?
तर आता त्याच्यामध्ये असं स्वतः सगळ्या उद्धवजींपासून सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हा राजकारणाचा भाग आहे, केवळ राजकारणी प्रेरित होऊन असे खोटे नाटे आरोप आम्हाला बदनाम करण्यासाठी हे केले जात आहेत. आता खरंच आरोप हे बदनाम करण्यासाठी आरोप केले जात आहेत का, हे तपासाअंती सिद्ध होईल की आरोप खोटे आहेत, तथ्य आहे, किती खरं आहे, तिथे खरंच आदित्य ठाकरे होते का, हे सगळं खरं तर तपासाअंतीच सिद्ध होऊ शकेल. पण त्यासाठी तपास जो आहे तो तपास निपक्षपाती व्हावा लागेल. ज्यावेळी यांची हत्या झाली त्यावेळी निपक्षपाती तपास झाला असं म्हणता येत नाही. याचं कारण त्यावेळी सत्ता उबाठाची म्हणजेच मविआची होती, महाविकास आघाडीची होती. त्यामुळे त्यावेळी तपास त्याचा, या प्रकरणाचा तपास निपक्षपातीमुळे झाला असेल असं मुळात कुणाचंही म्हणणं नाही, मत नाही. त्यामुळे आत्ता तपास हा निपक्षपातीपणे होऊ शकतो असं या सरकारचं, आत्ताच्या सरकारचं म्हणणं आहे. किंबहुना काही जणांचं म्हणणं असं आहे, राजकीय नेत्यांचं. तर आत्ता विधानसभा निवडणुका झाल्या, त्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. त्याच्यामध्ये हा एक मुद्दा होता की एका सभेमध्ये रामदासभाई कदम असंही म्हणाले की सत्ता आल्यानंतर, गृहमंत्रीपद आपल्या ताब्यात आल्यानंतर, म्हणजेच शिवसेनेच्या ताब्यात आल्यानंतर ह्या आदित्य ठाकरेंना बर्फाच्या लादीवर झोपवा, अशा तऱ्हेने त्यांनी विधान केलेलं होतं. दापोलीच्या सभेमध्ये असं विधान केलेलं होतं. म्हणजे त्यांचा रोख हा सरळ सरळ आदित्य ठाकरेंवर आहे. तर आता हे आदित्य ठाकरेंचं आणि त्यांच्या वडिलांचं आणि त्यांच्या पक्षाचं एकूण मत काय आहे की हे सगळं आहे ते राजकारणी प्रेरित होऊन हे केले गेलेलं विधान आहे, किंबहुना आरोप होत आहेत हे आम्हाला बदनाम करण्यासाठी आरोप केले जात आहेत. तर दूध का दूध, पाणी का पाणी हे होण्याची गरज आहे. आणि तुम्ही जर त्यामध्ये नाही आहात तर तुम्ही ठामपणे तपास यंत्रणांना सहकार्य केलं पाहिजे. तुम्ही आव्हान दिलं पाहिजे की होऊन जाऊ दे तपासणी, तपास होऊन जाऊ दे, तपास जो काही तपास व्हायचा तो होऊन जाऊ दे, आम्ही सगळ्यांना सामोरं जायची आमची तयारी आहे. कर नाही तर डर कशाला, हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरे हे आता लोकसभेला त्यांना यश चांगलं मिळालं, परंतु त्यामुळे त्यांना असं वाटलं होतं की विधानसभेला सत्ता ही महाविकास आघाडीची येऊ शकते, म्हटल्यावर या प्रकरणावर काही परिणाम होणार नव्हता. परंतु म्हणून त्यावेळेला ते टीका देवेंद्र फडणवीसांवरच करत होते मुख्यत्वे करून. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये त्यांचा एक नंबर त्यांचा ह्याचा रोख, हा प्रचाराचा रोख किंवा टीकेचा रोख, आरोपांचा रोख हा देवेंद्र फडणवीसांकडेच होता. ह्याचं कारण एकनाथ शिंदेना ते मुख्य मानत नव्हते. ह्याचं कारण असं, मग एकनाथ शिंदेना त्यांनी महत्त्व दिल्यासारखं होईल, म्हणजे आपण आपल्या बरोबरीचा नेता मानतो असं होईल, म्हणून ते मुख्य नाव देवेंद्र फडणवीसांचे घ्यायचे, नंतर एकनाथजी शिंदेंचं घ्यायचे.
त्यामुळे मनुष्य ज्याला मुख्य नेता मानतो त्याचंच आणि आपल्याला ज्याचं आव्हान आहे असं वाटतं त्याचंच नाव घेत असतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीससमोर त्यांनी सर्वाधिक टीका त्या येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये केली. परंतु विधानसभा निवडणुकीत स्वतःच्या पक्षाचं आणि मविआचं पानिपत झाल्यानंतर मात्र त्यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन केलं. सत्तांतर झालं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. परंतु यांनी मात्र, उद्धवजींनी मात्र ताबडतोब देवेंद्रजींचं अभिनंदन केलं आणि त्यांची स्वतः व्यक्तिगत भेटही घेतली, स्वतः जाऊन त्यांची भेटही घेतली, 15 मिनिटांची चर्चाही केली. आता विषय असा असतो की या ह्यांच्यामध्ये राजकीय वैर प्रतिस्पर्धा ही किती किती असते, तर ती एका मर्यादेपर्यंतच असते. त्या पलीकडे या नेत्यांची मैत्रीच असते, ह्यांचे व्यक्तिगत संबंध असतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे हा विषय म्हणजेच दिशा सालियनचा विषय, कारण त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंवर आरोप केला जातो, तिकडे संशय तिकडे व्यक्त केला जातो. त्यामुळे हा विषय देवेंद्र फडणवीस किती ताणतील, कारण त्यामध्ये आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं जातं, सरळ सरळ आरोप त्यांच्यावर आरोप केला जातो. तो आरोप किती खरा किती खोटा हे तपासानंतरच समजणार आहे, परंतु आरोप केला जातो. त्यामुळे हे प्रकरण देवेंद्र फडणवीस किती ताणतील, तर मुळामध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यानंतरही सामनामधून जरी यांच्यावर टीका केली असली, देवेंद्र फडणवीसांवर उपरोधिक टीका, तरीही त्यांचं कौतुक त्यांनी अनेक वेळा केलेलं आहे. गेल्या 3-4 महिन्यांमध्ये त्यांनी टोकाची उद्धवजींनी देवेंद्र फडणवीसांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतरच्या काळामध्ये गेल्या 4 महिन्यामध्ये अगदी टोकाची टीका, कडवट टीका ही केलेली नाही. कारण आता कोणती सत्ता आपल्या ताब्यात येईल असंही त्यांना वाटत नाही. केंद्रात सत्ता परिवर्तन होईल असंही वाटत नाही, राज्यात कुठली सत्ता आपल्याकडे येईल असंही वाटत नाही आहे, महापालिका निवडणुकीत आपला विजय मिळेल असंही वाटत नाही आहे. त्यामुळे ह्या आपल्या प्रकरणामध्ये दिशा सालियन आणि अशा प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसच आपल्याला वाचवू शकतात ह्याची उद्धव ठाकरेंना खात्री आहे. त्यांनाच ते शब्द टाकू शकतात, त्यांनाच ते गळ घालू शकतात आणि देवेंद्र फडणवीस यांना वाचवू शकतात ही त्यांना खात्री आहे. देवेंद्र फडणवीस या मैत्रीला, जुन्या संबंधांना जागू शकतात ही यांना खात्री आहे. त्यामुळेच ते देवेंद्र फडणवीसांवर टोकाची टीका करत नाहीत, कडवट टीका करत नाहीत. केवळ टीका करायला हवी म्हणून ते टीका करतात, म्हणून उद्धव ठाकरे टीका करत आहेत, पण टोकाची टीका करत नाही आहेत. त्यामुळे मंडळी, ह्या दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना जर कोण वाचवू शकणार असेल तर ते कोण असेल? तर ते देवेंद्र फडणवीसच असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशिवाय आदित्य ठाकरेंना या प्रकरणामधून दुसरा कोण वाचवू शकेल असं वाटत नाही. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांना याची खात्री आहे की फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच ही फाईल बंद करू शकतात. ताणलेला विषय देवेंद्र फडणवीसच संपवू शकतात. ही उद्धव ठाकरेंना याविषयी उद्धव ठाकरेंना ही खात्री आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आदित्य ठाकरेंना या प्रकरणातून कोण वाचवू शकतो? देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसरा नेता कोण आहे? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.